मी नारळ फोडायला येत नाही, मी नारळ वाढवायला येतो आणि काही जणांवर ओवाळून टाकतो, अशा खास शैलीत महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुडाळ एम I D सीच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. तसेच रिकाम्या पडून असलेल्या भूखंडावर लवकरच कारवाई केली जाईल, ज्यामुळे नवीन उद्योजकांना संधी मिळेल असा इशाराही त्यांनी दिलाय. कुडाळ एम I D सीच्या वतीनं त्यांचा सत्कार झाला, त्यावेळी ते बोलत होते.
गेले दोन महिने असोसिएशनचे अध्यक्ष माझा सत्कार करणार आहेत असं माझ्या कानावर होतं, पण परवाच्या दौऱ्यामध्ये त्यांनी माझा सत्कार करण्याचं निश्चित केलं, माझ्याकडनं तारीख घेतली. इथं येईपर्यंत मी किती कोटीची कामं केली ही मलाच माहीत नव्हती, पण इथं आल्यानंतर मला कळलं की मी सदतीस कोटीची कामं केली. पण ते म्हणाले की मी नारळ फोडायला येत नाही. मी खरंच नारळ फोडायला येत नाही, मी नारळ वाढवायला येतो आणि काही लोकांवरनं नारळ ओवाळून टाकतो. त्याच्यामुळं नारळ फोडायला यायचं, श्रेय घ्यायला यायचं ही मला देखील सवय नाही, दीपक भाईंना देखील नाही आणि विशेषतः तुमचे आमदार निलेशजींना देखील नाही. मी त्यांचा उल्लेख प्रामाणिकपणाने एवढ्यासाठीच करणार आहे की काल रात्री बाराच्या आमच्या पक्षीय बैठकीला ते उपस्थित होते. आज सकाळी देखील त्यांनी मला फोन केला होता की या कार्यक्रमाला यायचं आहे, परंतु गेले तीन दिवस ते आजारी होते, दवाखान्यामध्ये देखील दाखल होते आणि म्हणून सकाळी परत त्यांची तब्येत थोडी बिघडल्यामुळे त्या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. पण काल रात्री मी या कार्यक्रमाला येणार म्हटल्यानंतर त्यांनी सांगितले की जर तुम्ही एम I D सीचे मंत्री म्हणून सत्काराला येणार आहात तर उद्या मी तुमच्याकडे अमुक अमुक एक मागणी करणार आहे. ती पहिली मागणी मी आपल्याला सांगतो. एम I D सीच्या क्षेत्रामध्ये आपण किती विकास कामं केली याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं तीन वर्षात सत्तर उद्योजक वाढले हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि या कुडाळ मालवण मतदारसंघाला पायाभूत सुविधा निर्माण करून देणं ही बाकीच्या विभागांची जशी जबाबदारी आहे तशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची देखील जबाबदारी आहे. म्हणून रात्री अडीच वाजता त्यांनी माझ्याकडे मागणी केली की एम I D सीनं पूर्वी काहीतरी कुडाळच्या तरुण मुलांसाठी खेळायला मैदान देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती. काही कागदपत्र देखील तयार झालेली आहेत, परंतु असोसिएशनच्या साक्षीनं आणि कुडाळकरांच्या साक्षीनं मी आपल्याला वचन देतो की निलेश राणेंनी मैदानाची जी मागणी केलेली आहे ती देखील पुढच्या आचारसंहितेनंतर पूर्ण केली जाईल आणि ते मैदान देखील तरुण तरुणींना खेळण्यासाठी एक चांगली क्रीडा प्रबोधिनी म्हणून विकसित केलं जाईल. आज अडाळीमध्ये देखील उद्योजक यायला सुरुवात झालेली आहे. जे आता अध्यक्ष तुम्ही सांगितलं की तीन वर्षामध्ये सत्तर उद्योजक कुडाळमध्ये आले, तशाच पद्धतीचे उद्योजक आता अडाळीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. भाईंनी फार्मासाठी देखील पुढाकार घेतलेला आहे, तिथं ते देखील आपण चांगल्या पद्धतीनं तयार करू. आणि अजून एक पुढे जाऊन की कुडाळचे प्लॉट काढून घ्यायचे मगाशी सांगितलं की सगळं समन्वयानं करा. साहेब, सगळं समन्वयानं करता येत नाही. जी व्यक्ती पंचवीस वर्ष त्या प्लॉटवर काहीच करू शकत नाही त्याला अजिबात सांगायची गरज नाही. तुमचं बोलणं झाल्यानंतर मी आरोना बोलून घेतलेलं आहे. उद्याच्या उद्या त्या सगळ्यांना नोटिसेस निघतील, त्यांचे खुलासे घेतील आणि जो योग्य खुलासा होणार त्यांचा प्लॉट काढून घेईल. शेवटी आपण उद्योजकांना बांधील आहोत. आता समवायला समजवायला ते काही राजकारण आहे का? तू उभा राहू नको, मी उभा राहतो, आ आम्ही मैत्री पूर्ण करतो, आम्ही म्हणणार युती करतो, असं काय का ते? त्याच्यामुळे जे होणार नाही, पंचवीस वर्ष जे काय करू शकले नाहीत ते पुढचे पाच वर्षामध्ये करतील काय मला माहीत नाही. परंतु जर काही अडचणी असतील आणि उद्योजकाला अडचणीला सामोरं जाऊन त्या प्लॉटवर काय करता आलं नसेल तर त्याला मात्र नक्की प्राधान्य दिलं जाईल. परंतु आपल्या अंगाखाली नुसता प्लॉट ठेवायचा आणि त्याचं नंतर ट्रेडिंग करायचं असे जर कोणाचे मुन्सुबे असतील तर ते पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये धुळीला मिळवले जातील, हे उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो.